Gurukilli Yashachi मध्ये आजचा आपला विषय आहे दहावी आणि बारावी नंतर सरकारी नोकरीच्या संधी आणि याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत garudjhep करिअर अकॅडमीचे संचालक प्राध्यापक एस एस सोनावणे. सर, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
तर या Gurukilli Yashachi या कार्यक्रमाला सुरुवात तर करूया, पण ह्या कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी सरांची देखील थोडक्यात ओळख करून घेऊया. प्राध्यापक एस एस सोनावणे हे garudjhep अकॅडमीचे संचालक आहेत. त्यांनी दोन हजार नऊ साली garudjhep अकॅडमीची स्थापना करून आतापर्यंत तीन हजार चारशे वीस पेक्षा जास्त मुला-मुलींना सरकारी नोकरीत विविध पदांवर नियुक्त झालेले आहेत आणि या उल्लेखनीय कार्याबद्दल सरांना वेगवेगळे पुरस्कार देखील मिळाले आहेत. औरंगाबाद, अहमदनगर, नाशिक इथे सर्व सोयी आणि सुविधायुक्त garudjhep अकॅडमीच्या शाखा आहेत. सर, इतका खरं तर आपण इतक्या मुलांना सरकारी नोकरी मिळवून दिली, सहजासहजी सरकारी नोकरी जी ती लागत नाही आणि ही सरकारी नोकरी आपण मिळवून दिली, म्हणून माझा पहिला प्रश्न असा आहे की दहावी बारावीच्या पास झालेल्या मुलांना सरकारी नोकरीच्या नेमक्या कोणत्या कोणत्या संधी आहेत?
खरं जर बघितलं तर दहावी आणि बारावी नंतरच स्पर्धा परीक्षेची सुरुवात होते आणि सरकारी नोकरीचे दारे त्या ठिकाणी खुले होतात. आता आपण बघतो की दहावी नंतरचे जे विद्यार्थी आहेत ते मोठ्या प्रमाणावरती बाहेर पडतात आणि त्यांना ठरवण्याची गरज असते की आपल्याला काय करायचं. यातलं मी म्हणेल, जर आपल्याला मोठ्या पदाच्या भरतीपर्यंत जायचंय किंवा एक शासकीय चांगल्या पद्धतीच्या अधिकारी पदाची नोकरी मिळायची तर दहावी नंतर आपल्याला एनडीए ला जाता येतं. एनडीए म्हणजेच नॅशनल डिफेन्स अकॅडमी, ज्या माध्यमातून आपल्याला तिन्ही दराचे अधिकारी बनता येतं. त्यामध्ये आपण ब्रिगेडियर, लेफ्टनंट जनरल, कर्नल यासारखे जे पदं आहेत आर्मीमध्ये असतील, नेव्हीमध्ये असतील, एअरफोर्समध्ये, या पदापर्यंत जाऊ शकतो. तसेच दहावीचे जे दुसरे विद्यार्थी आहेत ज्यांना अधिकारी पदापेक्षाही खालच्या लेवलच्या त्या ठिकाणी नोकऱ्या पाहिजेत, त्यांच्यासाठी आर्मीमध्ये क्लर्क, त्या ठिकाणी टेक्निकल, नर्सिंग असिस्टंट, त्यानंतर जी डी यासारखे पदं आहेत. त्यानंतर जे बारावीचे विद्यार्थी आता बाहेर पडणार आहेत त्यांच्यासाठी महाराष्ट्र पोलीस, जेल पोलीस, दारूबंदी पोलीस यासारखे पदं आहेत. त्यानंतर आपण जर त्या ठिकाणी सेंट्रलच्या एक्झामचा विचार केला तर रेल्वेमध्ये असंख्य असे पदं असतात. आपण बघतो रेल्वेमध्ये आता अडीच लाख पदाची त्या ठिकाणी जाहिरात निघालेली आहे, काही जागा त्यातल्या भरल्या जात आहेत, बाकीच्याही जागा येतील. या सर्व पदांची तयारी आता दहावी आणि बारावीचे जे मुलं पेपर दिले आहेत, ज्यांनी आता त्या ठिकाणी पेपरमधून आपल्याला त्या ठिकाणी निकालाची ते वाट बघतायत, त्यांना गरज आहे की या सर्व नोकऱ्यांसाठी सुरुवात करायची.
अगदी. सर, आपली औरंगाबाद, नगर आणि नाशिक या अकॅडमीजमध्ये कशा पद्धतीनं या सगळ्या परीक्षांची तयारी होते?
खरं जर बघितलं तर आम्ही स्पर्धा परीक्षेच्या युगात त्या ठिकाणी वाढत असताना आणि क्लासचा निकाल जास्तीत जास्त येण्यासाठीचे जे आमचे प्रयत्न असतात ते फलश्रुतीला येत असताना आम्हाला हेच माहिती आहे की स्पर्धा परीक्षेच्या यशाचं गमक काय. चोवीस तास मेहनत, त्यानंतर वारंवार मार्गदर्शन आणि विद्यार्थ्याची कुवत काय, त्याला कोणत्या गोष्टीची गरज आहे, कोणत्या विषयाला प्राधान्य द्यायचं आहे, या सर्व गोष्टीचं मिश्रण garudjhep नेहमीच करत असते. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणेल आम्ही राबवत असलेली भारतातील सर्वात मोठी टेस्ट सिरीज, ज्या माध्यमातून कोणतीही परीक्षा असो, रेल्वेची परीक्षा निघाल्या त्याच्या किमान पंचेचाळीस ते पन्नास टेस्ट विद्यार्थ्यांनी सोडवल्या पाहिजेत आणि त्या त्या वातावरणात सोडवल्या पाहिजे. जेव्हा तो विद्यार्थी परीक्षेला जाणार आणि त्यानंतर जी तयारी करायची ती आताच करून घेतल्या गेली पाहिजे. त्यानंतर विद्यार्थी त्या ठिकाणी नेहमी नेहमी मानसिकदृष्ट्या त्या ठिकाणी खचतो, वेगवेगळ्या परीक्षा समोर येतात, ताणतणावात जगतो. त्याच्यासाठी मोटिवेशनल स्पीकर, त्यानंतर त्याला तज्ज्ञांचे मार्गदर्शन वेळोवेळी क्लासच्या माध्यमातून होतात. आणि सर्व यशाचं गमक जर असेल तर गरुड झेपचे आमचे सर्व शिक्षक वृंद जे दिवस रात्र मेहनत घेतात आणि एका एका विषयाला विषयाला ज्ञान देत विद्यार्थ्याला पूर्णत्वास नेतात.
अगदी सर, दहावी बारावी नंतर सरकारी नोकरीसाठी आपल्या गरुडझेप अकॅडमीमध्ये ज्यांनी प्रवेश घेतलाय त्यांची महाविद्यालयीन शिक्षणाची तयारी देखील होते आपल्याकडे?
हो, खरं जर बघितलं तर आज विद्यार्थ्यांना हाच प्रश्न पडतो की मी जर स्पर्धा परीक्षेकडे गेलो तर माझं शिक्षण थांबेल की काय?
अगदी.
आणि पालकांना याची सर्वात मोठी भीती असते की जर त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी करायची, सरकारी नोकरीची तयारी करायची, मग शिक्षणाचं काय?
हो,
तर मला त्या विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की क्लासच्या माध्यमातून, गरुड झेपच्या माध्यमातून आम्ही त्या शिक्षणाची सुविधा त्यांना उपलब्ध करून देतो. जे विद्यार्थी दहावी बारी दहावी झालेले आहेत त्यांना अकरावी आणि बारावी तिन्ही शाखामध्ये त्या ठिकाणी कला शाखा असेल, वाणिज्य शाखा असेल किंवा त्या ठिकाणी विज्ञान शाखा असेल, या सर्व शाखांमधून त्या ठिकाणी शिक्षण ते घेऊ शकतात आणि त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेची तयारी करू शकतात. मी तुम्हाला पहिलेही बोललो की विज्ञान शाखेमधील जे विद्यार्थी आहेत किंवा कला शाखेमधील जे विद्यार्थी आहेत जे एन डी ए ला जायची तयारी करतात त्यांना ह्या दोन्ही शिक्षणाची त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध असते. किंवा इतर माध्यमातून आर्मी नेव्हीच्या ज्या परीक्षा आहेत किंवा रेल्वेच्या परीक्षा आहेत त्यांच्यासाठी सुद्धा शिक्षणाची सुविधा उपलब्ध केली जाते. म्हणजे एकाच वातावरणात एकाच छताखाली आम्ही त्यांना कॉलेज आणि त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षा याची त्या ठिकाणी ओळख करून देतो. आत्ताच मी बघितलं मागच्या वर्षीच्या निकालामध्ये की असे विद्यार्थी आहेत अकरावी बारावी पासून तयारी करत असताना बारावीच्या पेपरच्या वेळेस त्यांच्या हातात निकाल होता आणि सरकारी नोकरीचं लेटर होतं. म्हणजे बारावीचे पेपर चालू आहेत, इकडे निकाल मिळालेला आहे आणि इथं सरकारी नोकरी मिळते. अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी चालू केलेलं आहे आणि ते आता पूर्णत्वास येत आहे. आता जे विद्यार्थी बारावी येतात आणि त्यांच्यासाठी मुक्त विद्यापीठाची सुविधा असेल, त्यांना त्यांचे शिक्षण, ग्रॅज्युएशनचं शिक्षण आम्ही पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी कटिबद्ध असतो.
अगदी सर, आता दोन हजार एकोणीस म्हणजे वर्षाच्या सुरुवातीलाच केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल या दोन्ही ठिकाणी मेगा भरती निघालेल्या आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
खरं जर बघितलं तर मेगा भरती नेहमीच निघत असते, पण आपल्या मानण्यावरती असतं विद्यार्थ्याच्या आणि पालकांच्या कोणती भरती आपल्यासाठी आहे. मेगा भरतीचा जर आपण विचार केला तर आता खूप मोठ्या भरत्या आहेत. आपण बघतो आता की लोकसभेचे इलेक्शन त्या ठिकाणी चालू आहेत, यानंतर मध्ये जो गॅप पडेल विधानसभेच्या इलेक्शनसाठी ते तीन चार महिने विद्यार्थ्यासाठी सुवर्ण संधीचा काळ असेल, त्यामध्ये भरपूर अशा परीक्षा आपल्याला देता येणार आहेत. आणि ह्या मेगा भरती ज्या असतात त्याच्यासाठी आपल्याला अगोदर तयारी करावी लागते. म्हणजे विद्यार्थी जेव्हा दहावीचे पेपर देतात किंवा बारावीचे पेपर देतात त्यांनी जर तेव्हाच तयारी चालू केली तर त्यांना अशा भरत्या भेटतील. नाहीतर आपण काय करतो, पेपर त्या ठिकाणी त्या होतात, निकालाची वाट बघतो आणि जेव्हा एखादी ऍड आपल्या समोर दिसते टीव्हीच्या माध्यमातून असेल किंवा पेपरच्या माध्यमातून असेल तेव्हा आपण तयारीला सुरुवात करतो, तेव्हा एक ते दोन महिने भेटतात आणि काहीच होत नाही, त्या विद्यार्थ्यांना यश मिळत नाही.
अगदी सर, आता स्टाफ सिलेक्शनच्या सत्तावन्न हजार जागा निघालेल्या आहेत आणि त्याचबरोबर जवळजवळ रेल्वेच्या एक लाख तीस हजार जागा निघालेल्या आहेत. मग ह्याचे जे फॉर्म ज्या विद्यार्थ्यांनी भरले त्यांना काय तुम्ही मार्गदर्शन कराल?
खरं जर बघितलं तर फक्त फॉर्म भरणं विद्यार्थ्यासाठी कधीच त्या ठिकाणी सोयीचं नाहीये. फॉर्म भरल्यानंतर तयारी करावी लागते किंवा ती तयारी अगोदर करावी लागते. स्टाफ सिलेक्शनच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी बघतो की सत्तावन्न हजारच पदं नाही आहेत, किमान ते एक ते दीड लाख पदं आहेत, वेगवेगळ्या पोस्ट आहेत. त्याच्यात तुम्ही क्लास वन दर्जाच्या असतील, क्लास टू दर्जाच्या असतील, क्लास थ्री दर्जाच्या असतील, हे सगळे पदं निघत असतात आणि त्यांना अभ्यासाचा एक त्या ठिकाणी फॉर्म्युला असतो की मला या विषयात अशा पद्धतीने जायचंय, मला गणित विषयाची एवढी तयारी करायची, या परीक्षा कशा पद्धतीने पुढे न्यायच्या, या सर्वांची जोड विद्यार्थ्यांनी घालावी असं मला त्यांना सांगायचंय. आणि आता ज्या आपण म्हणतो की वेगवेगळ्या जाहिराती निघतात, मग त्या आर्मी डिपार्टमेंटच्या असतील, स्टाफ सिलेक्शन डिपार्टमेंटच्या असतील, M P S C मार्फत असतील, ह्या कोणत्याही डिपार्टमेंटच्या परीक्षा देत असताना सर्व स्पर्धा परीक्षा समान आहेत, पण त्याची ओळख होणं गरजेचे आणि विद्यार्थी ते योग्य मार्गदर्शनात आले की त्याची ओळख होते आणि विद्यार्थ्यांना परीक्षा सोप्या वाटायला लागतात.
अगदी सर, आर्मी किंवा एअरफोर्स किंवा नेव्ही यामध्ये दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना नेमक्या कोणत्या संधी आहेत?
दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना मी पहिले तुम्हाला तेच बोललो की बारावीचे जे विद्यार्थी आहेत ते नर्सिंग असिस्टंट, टेक्निकल, क्लर्क यासारख्या चांगल्या पदावरती जाऊ शकतात बारावीचे विद्यार्थी. आणि दहावीच्या विद्यार्थ्याबद्दल जर मला बोलायचं असेल तर ते जी डी मध्ये जाऊ शकतात, ट्रेड्समॅन पद आहे, टी ए पद आहे, त्यानंतर अधिकारी पदासाठी एन डी ए सारख्या सुवर्ण संधी आहेत आणि त्यानंतर B S F, C I S F, I T B P यासारखे विविध पद आहेत जे आपल्याला सांगायला किमान एक ते दोन तास लागतील एवढे नावं त्या स्पर्धा परीक्षेत आहेत. पण विद्यार्थ्यांना हेच माहित नाही की मला करायचं काय आणि करायचं ठरलं तर तिथं तयारी करायची त्या ठिकाणी हिंमत करत नाही किंवा पालक त्यांना सपोर्ट करत नाही. मला त्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना हे सांगायचंय, तुम्ही एक पद जरी निवडत असाल ना त्याच्याच बरोबरीला वेगवेगळे पद तुम्हाला ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी दिसायला लागतील. पण तयारी करत असताना दररोज कोणते फॉर्म निघतात, कोणत्या फॉर्मला कशा पद्धतीने महत्त्व द्यायचं, कोणती नोकरी माझ्या हातात मिळेल, या सर्व गोष्टींचा विचार विद्यार्थ्यांनी करणं आज तरी गरजेचं आहे.
अगदी सर, कोणतीही सरकारी नोकरी मिळवण्यासाठी विद्यार्थी जे फॉर्म तर मोठ्या प्रमाणात भरतात त्यांना तुम्ही मार्गदर्शन केलंय, परंतु ही कोणतीही सरकारी नोकरी मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीनं आणि कशा प्रकारे तयारी करणं गरजेचं आहे आणि कधीपासून ही तयारी करणं गरजेचं आहे?
खरं जर बघितलं तर विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, पण ते वय गेल्यानंतर कधीतरी त्यांना लक्षात येतं.
हम्म
विसाव्या बावीसाव्या वर्षी त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी चालू होते. मला विद्यार्थ्यांना हेच सांगायचं आहे की आपलं वय खूप त्या ठिकाणी किमतीचं असतं, एक एक क्षण महत्वाचा असतो स्पर्धा परीक्षेत. आपण बघतो की एक प्रश्न जरी लिहायचा त्याला चाळीस सेकंद असतात आणि तेवढ्यामध्ये तुम्हाला तो प्रश्न सॉल्व्ह करावा लागतो.
होय.
आपण जर त्याला एक दीड मिनिटं दिला तर त्या ठिकाणी वेळ जातो. याच पद्धतीनं वयाची अट आहे. स्पर्धा परीक्षेत खरं जर बघितलं दहावी नंतर लगेच स्पर्धा परीक्षेला सुरुवात करायला पाहिजे किंवा दहावीचे पेपर संपले तेव्हापासून केली तर तीन महिने आपण अगोदर असू, कारण निकाल लागायला जून महिना येणार, जून महिन्यामध्ये मी तयारी सुरू करणार, मग ऑगस्ट सप्टेंबरला निघालेल्या भरत्या मला कशा त्या ठिकाणी करता येतील ह्या विद्यार्थ्यांनी आता विचार करायचा आहे की दहावी आणि बारावीचे पेपर संपल्यानंतर जर निकालाचा कालावधीपर्यंत तीन महिन्याचा सदुपयोग केला तर कदाचित येणाऱ्या ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये येणाऱ्या भरत्या त्या आपल्यासाठी असतील आणि त्याच्यातून आपण पद घेऊन त्या ठिकाणी बाहेर पडलेला असो. कारण स्पर्धा परीक्षाचं एक आहे, किमान सहा महिने तरी त्या ठिकाणी निकाल येण्यासाठी लागतात, चांगल्या पद्धतीने तयार करण्यासाठी सहा महिन्याचा कालावधी लागतो. मग हा कालावधी कधीपासून द्यायचा आहे आपण ठरवायचं आहे. ज्यावेळेस विद्यार्थी सोळा वर्षी त्या ठिकाणी क्लासला येतो किंवा त्या ठिकाणी तयारीला सुरुवात करतो, किमान अठरा वर्षी त्याच्या हातामध्ये नोकरी असते, सरकारी नोकरी एक हक्काची, किंवा अठरा वर्षी येतो त्याला विसाव्या वर्षी त्या ठिकाणी सरकारी नोकरी मिळू शकते, विसाव्या वर्षी येणारा विद्यार्थी बावीस, असं सर्क्युलेशन त्या ठिकाणी चालूच असेल. ज्या वयात तुम्ही सुरुवात करता तिथून पुढे एक ते दीड वर्षाचा कालावधी लागतो. काही विद्यार्थी हुशार असतात त्यांना सहा महिन्याचा कालावधी लागतो. मग मला हे सांगायचंय की आपल्या हातामध्ये वेळ आहे, कोणत्या वेळेला सुरुवात करायची. स्पर्धा परीक्षेमध्ये बत्तीस वर्षापर्यंत त्या ठिकाणी सरकारी नोकरी आहे, तर बत्तीस वर्षापर्यंत थांबायचं का हा प्रश्न पहिले पडायला पाहिजे.
बरोबर,
आणि कोणती नोकरी मिळवायची त्याच्यानुसार वयाची अट असते. एनडीए मध्ये जायचं तर फक्त साडे सोळा ते साडे एकोणावीस मध्येच आपल्याला परीक्षा द्यावी लागते.
हो,
मग दहावी नंतर लगेच जर सुरुवात केली तर ते भेटणार, नाही तर भेटणार नाही. मग त्याच्यानंतर तुम्हाला सीडीएसच्या परीक्षेला जावं लागतं आणि ती सीडीएसची तयारी एनडीएच्या धर्तीवर असते. म्हणून जे विद्यार्थी एनडीए मध्ये त्या ठिकाणी काही मार्गदर्शनाअभावी त्या ठिकाणी फेल झालेत किंवा त्यांना यश मिळालं नाही, मला त्या विद्यार्थ्यांना सांगायचंय सीडीएस मधून तुम्ही परत ते स्वप्न पूर्ण करू शकतात. पण ही माहिती तुमच्या लक्षात आली पाहिजे, आपण जो अभ्यास केलेला आहे तो वाया जाणारा नाहीये. स्पर्धा परीक्षेत त्या ठिकाणी केंद्र शासनाच्या ज्या परीक्षा असतात त्याच्यामध्ये एक सिलेबसचा पॅटर्न ठरलेला आहे, तो जर तुम्ही एकदा पार केला की मग कोणती ना कोणती सरकारी नोकरी तुमच्या हातात येईल.
अगदी. सर, पुढचा प्रश्न माझा असा आहे की तुम्ही वयाचं आता सांगितलं, परंतु आत्ता आपल्या भारताची अवस्था पाहिली तर मोठ्या प्रमाणात बेरोजगारांची संख्या आहे आणि पदवीधर बेरोजगारांची संख्या तर दुय्यम आहे, म्हणजे दुप्पट पद्धतीने आहेत. हे पदवीधर जे बेरोजगार आहेत यांना सरकारी नोकरीच्या कोणत्या संधी आहेत?
खरंच छान प्रश्न विचारला सर. आपण जर बघितलं की आता आपण म्हणतोय की पदवीधर त्या ठिकाणी बेरोजगारांची संख्या जास्त ही का निर्माण झाली, आता आपल्याला याच्याकडे जावं लागेल. कारण त्या विद्यार्थ्यांनी दहावी बारावी नंतर ह्या संधी बघितल्याच नाही किंवा सुरुवात केली नाही. आणि जेव्हा आपल्या हातात ग्रॅज्युएशनची डिग्री पडते तेव्हा जर आपण सुरुवात करत असतो तर आपल्याकडे बेकारीचं प्रमाण वाढणारच आहे. आपण त्याच वेळेस बघतो आता या एक दोन वर्षाच्या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांमध्ये जागृतता यायला सुरुवात झाली आणि ते लवकर तयारीला सुरुवात करतात. आणि या एक दोन वर्षाच्या कालावधीमध्ये नोकरीच्या भरमसाठ अशा नोकऱ्या त्या ठिकाणी प्राप्त होत आहेत. सरकारी नोकरीच्या संधी एका लगातार त्या ठिकाणी निघत आहेत. मग ते कोणतंही डिपार्टमेंट असेल, पोस्ट ऑफिस डिपार्टमेंट असेल, जलसंपदा असेल, खादी ग्रामोद्योग असेल, हे असंख्य नावं आहेत. मी पहिलेही बोललो, या सर्व नावांची जर एकत्रित यादी करून विद्यार्थ्यांनी ठरवलं की मला ह्या मार्गाला जायचंय तर बेकारीचं प्रमाण वाढणार नाही. आणि मला वाटतं की स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी एवढा हुशार झालेला असतो, कदाचित एखाद्या विद्यार्थ्याला नोकरी नाही मिळाली तरी तो स्वतःसाठी काहीतरी वेगळं असं करू शकतो, एवढी हिंमत त्याच्यात आलेली असते. कारण वेळेचं नियोजन त्याला कळतं, स्पर्धा परीक्षेमध्ये बारकाईने लक्ष कसं द्यायचं, अभ्यास कसा करायचा, कारण एका अधिकारी पदाची जो तयारी करतो तो नक्कीच बेकार असणार नाही आणि आपल्याला म्हणावं लागणार नाही की बेकार तरुण आहेत किंवा बेरोजगार तरुण आहेत.
अगदी सर, पुढचा प्रश्न देखील तितकाच महत्वाचा आहे. हल्ली आपण बघतो की मुलींची संख्या, मुली सगळ्या क्षेत्रामध्ये अव्वल आहेत, म्हणजे मुलांच्या बरोबरीनं कामं करतायत, परंतु सरकारी नोकरीमध्ये मुलींच्यासाठी कोणत्या संधी आहेत आणि कशा पद्धतीनं मुलींचा रिस्पॉन्स आहे?
खरं जर बघितलं तर आता मला तरी म्हणावंसं वाटेल की विद्यार्थी म्हणजे मुलांपेक्षा मुलींचं प्रमाण सरकारी नोकरीमध्ये वाढताना दिसतंय. या चार पाच वर्षाचा कालावधीचा विचार केला तर अशी कोणतीच नोकरी राहिली नाही की तिथं मुली जाऊ शकत नाही. आणि त्या पालकांनी हे समजून घेणं गरजेचं आहे. आज आर्मीमध्ये आपल्याला मुली बघायला मिळत आहेत, ऑफिसर पदापर्यंत मुली बघायला मिळत आहेत, रेल्वे डिपार्टमेंटला मुली बघायला मिळत आहेत, पोस्ट ऑफिस असेल, खादी ग्रामोद्योग, तलाठी, तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर या सगळ्या पदावरती मुलींची संख्या आहे. आणि काही वर्षाची जी आर जर आपण बघितले तर मुलींचं मेरिट खूप कमी कमी लागतंय. त्यामुळे विद्यार्थी जो तयारी करतो, एखादा मुलगा तयारी करतो आणि एक मुलगी तयारी करते, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर मुलीला नोकरी लागण्याची शक्यता सर्वात जास्त लवकर असते. याच्या मागची कारणं असे आहेत. आता पन्नास पन्नास टक्क्याचा फॉर्म्युला प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी वापरला जातो की मुली सगळ्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी अग्रेसर होत आहे. मी मागच्या वर्षीचं उदाहरण आपल्याला देऊ इच्छितो की क्लासच्या माध्यमातून ज्या मुलींनी पोलीस भरतीची तयारी केली होती त्यांच्या सगळ्यात जास्त मुलांपेक्षा मुलींचा निकाल जास्त होता.
अच्छा,
तेव्हा आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की आज ग्रामीण भागातील मुली असतील किंवा शहरी भागातील मुली असतील यांनी नोकरीवरती आपलं एक वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे आणि कोणत्याही माध्यमातून ते एक ना एक नोकरी घेऊन त्या ठिकाणी निघतायत आणि स्वतःच्या पायावरती उभे राहत आहेत. आपण मागे बघत होतो की मुलींची दयनीय अवस्था होते, तर स्वतःच्या पायावरती उभ्या राहिल्या नाही किंवा कोणत्या तरी माध्यमाने बाजूला गेल्या, तर अशा विद्यार्थिनी आज स्वतःच्या पायावरती उभं राहून आपल्या कुटुंबाचा त्या ठिकाणी त्या ठिकाणी सांभाळ करतायत. आणि मला तरी वाटतं एक मुलगी नोकरीला लागणे म्हणजे दोन कुटुंब त्या ठिकाणी सुखी होणे, हा एक फॉर्म्युला आज मुलींनी त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवलेला आहे.
अगदी अगदी सर. सर, मुंबईच्या अगदी शेजारीच म्हणजे नाशिकमध्ये आपली एक शाखा आहे गरुडझेप अकॅडमीची, त्याचा फायदा मुंबईच्या तरुणांना कसा होऊ शकतो किंवा मुंबईचे जे विद्यार्थी आहेत ज्यांना सरकारी नोकरी मिळवायची आहे त्यांना कसा होतोय?
मला मुंबईच्या विद्यार्थ्याबद्दल नेहमी कुतूहल असतं की एवढ्या गर्दीच्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा कसा, त्यानंतर ही जी वेळेचं इथं बंधन आहे, ही ट्रेन गेली की कदाचित क्लास बुडेल, हे झालं की त्या ठिकाणी क्लासकडे लक्ष दुर्लक्ष होईल, कोणते फॉर्म निघाले वेळेवरती त्या ठिकाणी होणार नाही धावपळीच्या जगात.
या माध्यमातून आम्ही औरंगाबादला त्या ठिकाणी भरपूर असे मुंबईचे विद्यार्थी आलेत, सक्सेस होऊन त्या ठिकाणी बाहेर पडलेत आणि आज ते सरकारी नोकरीवरती रुजू आहेत. हे आमच्या लक्षात होतं. नाशिकला येताना आम्ही सर्वात महत्त्वाचं ठरवलं होतं की मुंबईचे विद्यार्थी त्यांना एक चांगल्या पद्धतीचं स्पर्धा परीक्षेचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण करता आलं पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही नाशिकची त्या ठिकाणी शाखेची ओपनिंग केली आणि आता ती तीन महिन्यापासून एक बॅच त्या ठिकाणी काढून चांगल्या पद्धतीने तयारीला लागलेली आहे. दुसरी गोष्ट, मुंबईचे विद्यार्थी जवळचं अंतर, कारण आई वडिलांना भेटण्यासाठी असेल किंवा विद्यार्थ्याची एक वागणूक किंवा त्या ठिकाणी राहण्याचं वातावरण त्यांना निर्माण होण्यासाठी नाशिक सगळ्यात सुसज्ज असं मला वाटतं. आज औरंगाबाद सारखीच ब्रँच आम्ही नाशिकला ओपन केली, त्याच सुविधा, ते शिक्षक आणि सगळ्या पद्धतीचं ते वातावरण आणि निकालाची परंपरा नाशिकला देण्यासाठीचे आमचे सर्वात जास्त प्रयत्न आहेत. म्हणून नाशिकची शाखा ही मुंबईच्या विद्यार्थ्यासाठी नेहमी फायद्याची ठरेल आणि दृष्टिकोनही तोच आहे की मुंबईचे विद्यार्थी प्रायव्हेट जॉबकडे न जाता एक सरकारी नोकरीकडे जावेत आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने सरकारी नोकऱ्या प्राप्त कराव्यात आणि आपल्याला माहिती आहे जे धावपळीचं वातावरण आहे यातून ते बाहेर पडतील, ह्या दृष्टिकोन नेहमीच गरुडझेपचा असतो.
अगदी. डॉक्टर, मला आणखीन एक खरं तर सर तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत आणि इथे मात्र वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा Gurukilli Yashachi. ब्रेकनंतर Gurukilli Yashachi या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आजचा आपला विषय आहे दहावी आणि बारावी नंतर सरकारी नोकरीच्या संधी आणि याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत garudjhep करिअर अकॅडमीचे संचालक प्राध्यापक एस एस सोनवणे. सर, आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर, मी ब्रेकच्या आधी आपल्याला खूप प्रश्न विचारले, परंतु एक महत्वाचा प्रश्न असा होता की या सगळ्या विद्यार्थ्यांच्या पाठी महत्वाची भूमिका असते पालकांची. या पालकांना काय संदेश द्यावासा वाटतोय आपल्याला?
मला खरं तर स्पर्धा परीक्षेचे जे विद्यार्थी तयारी करतात त्यांच्या पालकांसाठीच विशेष महत्त्वाची भूमिका आहे. कारण पालकांनी ठरवणं गरजेचं आहे की माझा विद्यार्थी कोणत्या लाईनला जाणार आहे, कोणत्या स्पर्धा परीक्षेच्या तयारीला जातोय आणि त्या तयारीला जात असताना त्याच्या मागे जे यशात वाटा असतो तो पालकांचाच असतो. कारण पालकाला माहीत पाहिजे की त्या स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करायची, मग त्यांनी त्याचं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. विद्यार्थ्याला सोबत घेऊन जर मार्गदर्शन घेतलं तर नक्कीच त्याचा फायदा त्या विद्यार्थ्यालाही होतो आणि पालकांना तर त्याचा निकाल मिळणारच आहे. आता पालक काय करतात, विद्यार्थ्याच्या परीक्षा संपतात, दहावी बारावीच्या पेपर संपतात आणि त्यांना घरीच दोन तीन महिने ठेवतात. मग त्यांच्या विद्यार्थ्याच्या त्या अभ्यासक्रमामध्ये तो एक जो गॅप पडलेला असतो तो गॅप काढताना त्या ठिकाणी त्यांना खूप मोठ्या प्रमाणावरती धावपळ करावी लागते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आपल्या विद्यार्थ्यांचे जे मित्र परिवार आहे तो कसा आहे हा एक सगळ्यात महत्त्वाचं समजून घेणं पालकांनी गरजेचं आहे. त्याच वातावरणात त्याच मित्राबरोबर जर विद्यार्थ्याला ठेवलं तर कदाचित तो कधीच जीवनामध्ये सक्सेस होणार नाही किंवा यशस्वी होणार नाही. याचे कारण असे आहेत की आज भागा विविध भागामध्ये निगेटिव्ह विचारांच्या मुलांची संख्या त्या ठिकाणी वाढलेली आहे. तुझ्याकडून ते होणार नाही, स्पर्धा परीक्षा अवघड आहेत, पोलीसमध्ये जाणं सोपं नाही, आर्मीमध्ये जाणं सोपं नाही, कलेक्टर बनणं सोपं नाही. हे फक्त निगेटिव्ह डोस विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी वारंवार दिले जातात आणि पालक लोक जर या बाबतीत जाणून घेत नसतील तर कदाचित यश काय हे त्यांना कळणार नाही.
मग पालकांनी काय करायला पाहिजे, त्या विद्यार्थ्याला चांगल्या वातावरणात पोहोचवण्याची जबाबदारी पालकाची असते. त्यानंतर त्याला पॉझिटिव्ह लोक कसे भेटतील, दररोजचं वातावरण त्याला स्पर्धा परीक्षेचं कसं राहील आणि त्याच्या डोळ्यासमोर हे नेहमी पाहिजे की हा विद्यार्थी लागला, तो तहसीलदार झाला, तो पी एस आय झाला, तो आर्मीत जॉईन झाला, तो नेव्हीत जॉईन झाला, हे दररोज त्याला जेव्हा कळेल तेव्हा विद्यार्थी बनेल. हे पालकांनी समजून घेणं गरजेचं आहे, कारण आपल्या वातावरणाचा आजूबाजूचा परिणाम विद्यार्थ्यावर नेहमी होत असतो आणि स्पर्धा परीक्षेमध्ये तर हा परिणाम जास्तीचा होतो.
अगदी
त्याला चांगले मार्गदर्शन करणारे टीचर पाहिजेत. त्या ठिकाणी जे अधिकारी बनलेत, उदाहरणार्थ एखादा कलेक्टर आलेला असेल, तो कलेक्टर काय बोलतो, त्यांनी कसं शिक्षण घेतलं, हे जेव्हा विद्यार्थी ऐकेल तेव्हा तो तयारीला उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी पाठिंबा देईल आणि चांगल्या पद्धतीने तयारी करेल. म्हणून पालकांनी समजून घेणं गरजेचं आहे. चांगलं वातावरण स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक असतं आणि ते क्रिएट करणं, ते बनवून देणं, विद्यार्थ्याला प्राप्त करून देणं हे पालकाचं आद्य कर्तव्य आहे.
अगदी. सर, पालकांची भूमिका तर महत्वाची आहे, परंतु garudjhep अकॅडमीमध्ये नेमकं शेड्यूल दिवसभराचं कसं असतं?
जेव्हा गरुड झेपच्या माध्यमातून विद्यार्थी घडत असतात तेव्हा तो पहिल्या दिवशी आल्यापासून विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष दिलं जातं. तो सकाळी उठेल, त्याची मैदानी चाचणी असेल, कारण आपण बघतो भरपूर अशा परीक्षा आहेत, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, त्यानंतर विविध सैनिकी भरतीच्या प्रक्रिया, यांच्यासाठी मैदानी चाचणीची तयारी असते. मग ती मैदानी चाचणी होते, दिवस त्या ठिकाणी दोन तास जातात, त्यानंतर तीन तास त्यांचे लेक्चर होतात, दररोज एक टेस्ट सिरीज असते, त्यानंतर सब्जेक्ट टेस्ट असतात, त्यानंतर विद्यार्थ्यासाठी ग्रुप डिस्कशन, विद्यार्थ्याला काय समजलं काय नाही समजलं, त्याला जे मार्क पडले ते का कमी पडले, याचा सगळा उहापोह त्या ठिकाणी दिवसभर होत असतो. त्यानंतर परत सैदानी संध्याकाळी मैदानी चाचणीची तयारी त्यांची घेतल्या जाते. आणि जे विद्यार्थी वेगळ्या परीक्षेची तयारी करतात, आपण बघितलं की मी पहिले सांगितलं एनडीए ची तयारी, त्यांच्यासाठी तर वेगळा शेड्यूल असतो. त्यांच्या इंग्लिशच्या बोलण्यापासून ते गणिताच्या महत्वाच्या मार्कापर्यंत त्यांच्याकडे वैयक्तिक लक्ष दिले जातं. आणि प्रत्येक शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्यासाठी टच असतो की त्याच्यासोबत काय घडतंय, तो कशा पद्धतीने पॉझिटिव्ह राहील, कशा पद्धतीने जास्तीचे मार्क घेईल, हे त्याच्याकडून काढून घेतलं जातं. दुसरी फील्ड आहे त्या ठिकाणी M.P.S.C ची.
अच्छा,
आता या तिन्ही माध्यमातून आम्ही प्रशिक्षण घेताना या सगळ्यांच्या बिल्डिंग्स वेगवेगळ्या केलेल्या आहेत. कदाचित M.P.S.C वाला विद्यार्थी परत त्या ठिकाणी पोलीस भरतीकडे येऊ नये किंवा त्याच्या मनात येऊ नये की लवकर नोकरी लागायची, मग त्याचं वातावरण वेगळं, त्याची त्या ठिकाणी परीक्षा पद्धती वेगळी, शिकवण्याची पद्धत वेगळी, शिक्षक वेगळे. एनडीएचे विद्यार्थी पूर्णपणे सेपरेट असतात, त्यांना तर खूप गरज असते की चांगल्या पद्धतीने मार्गदर्शनाची, ते विद्यार्थी पूर्णपणे वेगळे काढले जातात. या ज्या गोष्टी होतात त्या गरुड झेपच्या माध्यमातून आम्ही नेहमी करत असतो. आणि मी सांगितलं पहिले, यातला प्रत्येक शिक्षक या विद्यार्थ्याच्या यशामध्ये खरं तर सक्रिय असतोच.
अगदी
आणि त्यानंतर आम्ही स्वतः पालकांशी जेव्हा चर्चा करतो की विद्यार्थ्यामध्ये नेमकी कमी काय आहेत, येताना तो काय करून आलेला आहे, त्याला कोणती व्यसनं आहेत का, आपण आज बघतोय की व्यसनाधीन त्या ठिकाणी मुलं आपल्याला बघायला भेटतात, त्यांच्यावरती जास्तचा वाज करून त्यांना स्पर्धा परीक्षेत चांगल्या पद्धतीने टिकवणं आणि टिकवून यश मिळवून देणं हे आमचं त्या ठिकाणी ध्येय असतं.
अगदी अगदी अगदी. सर, खरं तर कौतुक करायला हवं तुमचं, कारण पुलवामासारखा दहशतवादी हल्ला झाल्यानंतर आपल्या अकॅडमीमधून पन्नासच्या वर विद्यार्थी जे आहेत ते आर्मी आणि सुरक्षा दलामध्ये गेलेले आहेत, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? कारण प्रत्येकाला ते ऐकायला जास्त आवडेल.
खरं जर बघितलं तर पुलवामाची घटना जी होती ती आपल्या पूर्ण भारताला एक हेळवून सोडणारी घटना आहे.
हादरवून टाकणारी होती. हो,
या घटनेबद्दल मला बोलताना माझ्याकडे ते शब्द पण नाही, कारण जे जवान त्या ठिकाणी शहीद होतात त्यांच्या घरची परिस्थिती खूप हालाकीची बनून जाते.
अगदी
या घटनेनंतर आम्ही एक जल्लोष साजरा केला, तो असा होता की गरुड झेपपेक्षा जास्त विद्यार्थी Aurangabad B R O, Mumbai B R O यामधून सैन्यामध्ये दाखल झाले, म्हणजे आर्मीमध्ये त्या ठिकाणी ते आता जॉईन झालेले आहेत, ट्रेनिंगसाठी गेलेले आहेत. त्या विद्यार्थ्यांना वाटी लावताना आम्हाला त्या ठिकाणी समाधान वाटलं की आज भारतासाठी गेलेल्या जवानामधूनच आम्ही काही जवान त्या ठिकाणी देशासाठी गेलेत. खरं जर बघितलं तर गरुड झेपच्या माध्यमातून आतापर्यंत दीड हजारच्या वरती सैन्यामध्ये त्या ठिकाणी दाखल झालेले विद्यार्थी असतील, पण सगळ्यात मोठा निकाल मी या निकालाला मिळेल, कारण या निकालाची वेळ ही ॲक्युरेट त्या वेळेशी त्या ठिकाणी मिळती जुळती झाली आणि त्यामुळे आम्हाला आनंद आहे की भारतासाठी सैन्य घडवत असताना आमच्या प्रत्येक शिक्षकाच्या चेहऱ्यावरती तेज असतं. जेव्हा एखादा विद्यार्थी ट्रेनिंग संपून त्या ठिकाणी भेटीसाठी येतो तेव्हा जवळ बसून जो आम-, आमच्या सोबत फोटो काढण्यात त्या ठिकाणी आम्हाला आनंद भेटतो की मी एका सैन्यासोबत फोटो काढतोय, की भारताचा सैनिक ही भारताची शान आहे.
अगदी अगदी.
आज ग्रामीण भागात आपण बघतो की अशी भरपूर गावं आहेत. माझ्या नजरेसमोर तर काही गावं त्या ठिकाणी आम्ही जात असतो, गाव तिथे garudjhep या माध्यमातून जेव्हा एखादा सैन्यात बनेल.
आणि ह्या खरं तर प्रत्येक महाराष्ट्रातल्या तरुणाला तुम्ही देशसेवेचं एक नवीन म्हणजे त्यांना त्यांच्यातली एक अंकुर आणि एक पालवी फुटवताय आणि त्याच्यासाठी म्हणून तुम्ही मेहनत करताय, याबद्दल तुमचं खरं तर खूप खूप कौतुक केलं तितकं कमीच राहणार आहे सर. तर धन्यवाद सर, तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल तर Gurukilli Yashachi या कार्यक्रमामध्ये आज आपण इथेच थांबूया.
धन्यवाद.
पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.